नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 55. बाणासुराचा गर्व उतरला. श्री गणेशाय नमः. व्यासांनी विचारले, सनत कुमारजी, शिवजींच्या आज्ञेनुसार श्रीकृष्णांनी जृंभास्त्राचा प्रयोग केला, त्यानंतर पुढे काय झाले? सनत कुमार म्हणाले, व्यासजी, त्या अस्त्राच्या प्रभावाने भगवान रुद्रांना, त्यांच्या पुत्रांना व गणांना एकसारख्या जांभया येऊ लागल्या. ते सर्वजण रणांगणातच गाढ झोपी गेले. ते पाहून दैत्यराज बाणासूर श्रीकृष्णांबरोबर युद्ध करावयास सिद्ध झाला. त्याने कुभांड नामक मंत्र्याचा रथ आणण्यास सांगितला. त्याने अनेक शस्त्रास्त्रे धारण केली आणि रथारूढ होऊन श्रीकृष्णांवर चाल करून गेला. आपल्या वीरांचा मोठ्या प्रमाणात नाश झालेला आहे ही गोष्ट त्याला सहनच होत नव्हती. तो संतप्त होऊन उग्र युद्ध करणार हे जाणून श्रीकृष्णांनी मोठ्याने गर्जना करून आपल्या धनुष्याचा टणत्कार केला. त्याच्या निनादाने अवघे अंतरिक्ष दणाणले. दोन्ही महायोद्धे समोरासमोर उभे ठाकले. संतापलेल्या श्रीकृष्णांनी कानापर्यंत धनुष्य खेचून बाणासुरावर सर्पासारखे अनेक तीक्ष्ण बाण सोडले. पण त्या दैत्येंद्राने आपल्या बाणांनी ते सर्व बाण मधल्यामध्येच तोडून टाकले. मग तो चहूबाजूंनी भीषण शरवर्षाव करत शत्रुपक्षाचा नाश करू लागला. मोठमोठ्याने गर्जना करू लागला. तो कोणालाच जुमानत नव्हता. त्याच्या प्रहारांनी घायाळ होऊन अनेक बलाढ्य यादववीर कृष्ण स्मरण करत रणभूमीत मूर्छित पडले. त्यानंतर बलिपुत्र बाणासुराने शिवचरणांचे स्मरण करून श्रीकृष्णांवर बाणांचा तीव्र मारा केला. त्याच्या हल्ल्याला त्यांनी चोख प्रत्युत्तर दिले. त्याचे सर्व बाण अधांतरीच तोडून टाकले. त्या दोघांचे बराच काळ भयंकर युद्ध झाले. त्या समयी संतप्त झालेल्या गरुडाने दैत्यसेनेवर झेप घेऊन आपल्या विस्तीर्ण पंखांच्या फटकाऱ्यांनी हजारो दैत्यांना काळ दाढेत लोटले. ते पाहून सहस्त्र हातांच्या त्या महादैत्याने शत्रूला आपल्या असह्य पौरुष दाखवले. त्याने गरुड, श्रीकृष्ण, बलराम आणि सर्व यादव वीरांवर पृथक पृथक बाण सोडून त्यांना जर्जर केले. ते पाहून भगवान श्रीकृष्णांनी अति उग्र पराक्रम दाखवणाऱ्या बाणासुरावर भीषण शरवर्षाव करून त्याचे धनुष्य मोडून टाकले. त्याच्या रथाचे घोडे मारून टाकले. तेव्हा त्याने क्रोधावेशाने भगवानांवर गदेने प्रहार केला. त्यामुळे ते खाली पडले, पण स्वतःला सावरून तात्काळ उभे राहिले. त्यांनी बाणासुराशी बराच वेळ शर्थीची झुंज दिली. शेवटी कोणत्याही युक्तीने त्याचा पराभव होत नाही हे लक्षात येताच त्यांनी आपले सुदर्शन चक्र प्रकट केले आणि शिवजींच्या आज्ञेने बाणासुरावर सोडले. त्या चक्राने दैत्यराजाचे चार हात शिल्लक ठेवून बाकीचे सर्व हात तोडून टाकले. बाणासूर जीव घेण्या वेदनांनी कळवळला.
भगवान श्रीकृष्णांना त्याच्या उद्दाम वर्तनाचा फारच संताप आला होता. ते त्याचा शिरच्छेद करण्यास उद्युक्त झाले. तेवढ्यात शिवजींनी त्यांना अडवले. ते म्हणाले, माधव, मी दिलेल्या आज्ञेनुसार तुमचे कार्य पूर्ण झाले आहे. आता याचे मस्तक छाटू नका. मी सांगतो म्हणून सुदर्शन चक्र मागे घ्या. माझ्या भक्तावर ते निष्फल होईल. दधीची, रावण आणि तारकासूर हेही माझे भक्त होते. त्याही वेळेला मी तुम्हाला त्यांच्यावर सुदर्शन चक्र चालवू नका असेच सांगितले होते आणि आताही तेच सांगत आहे. तुम्ही योगेश्वर परमात्मा आहात. सर्व प्राण्यांच्या हिताविषयी नेहमी तत्पर असता, म्हणून माझ्या बोलण्याचा नीट विचार करा. तुम्हाला मृत्यूचे भय नाही असा मी बाणासुराला वर दिला आहे. त्यामुळे त्याला गर्व झाला. त्याला पराक्रम सिद्ध करण्यासाठी अर्थात स्वतःच्या हातांची युद्धाची हौस भागवण्यासाठी तुल्यबळ योद्धा मिळत नव्हता, म्हणून त्याने माझ्याकडे मोठ्या युद्धाची मागणी केली होती. त्यावेळी स्वतःच्या सामर्थ्याबद्दल त्याला जो फाजील आत्मविश्वास वाटत होता तो पाहून मला राग आला. मी त्याला तुझे हात तोडणारा तुल्यबळ योद्धा तुला मिळेल असा शाप दिला होता. तो खरा ठरला आहे. या युद्धात बाणासुराचा पराजय होऊन त्याचा अभिमान नाहीसा झाला आहे. शिवजींच्या आज्ञेनुसार श्रीकृष्णांनी आपले सुदर्शन चक्र मागे घेतले. तेव्हा महादेव बाणासुराला उद्देशून म्हणाले, बाणा, मी तुझी हौस पुरवली आहे. तुझे हात तोडणारा तुल्यबळ योद्धा उभा करून तुला युद्धाची संधी उपलब्ध करून दिली आहे. यावरून तुझा अहंकार किती व्यर्थ होता हे तुझ्या लक्षात आले असेलच. तेव्हा तू युद्धातून निवृत्त होऊन तू आपल्या स्थानी जा. शिवप्रभूंनी बाणासूर आणि श्रीकृष्ण यांचे सख्य करून दिले. त्यामुळे सर्वांना आनंद झाला. त्यानंतर भगवान शंकरांनी आपल्या पुत्रांसह आणि गणांसह स्वस्थानी प्रस्थान केले. विजयश्री मिळवलेल्या श्रीकृष्णांनी शोणितपुरात प्रवेश केला. ते बाणासुरांच्या अंतःपुरात गेले. तेथे त्यांना अनिरुद्ध आणि त्याची पत्नी उषा दिसली. अनिरुद्धला सुखरूप पाहून श्रीकृष्ण, प्रद्युम्न आणि यादव वीरांना परमानंद झाला. बाणासुराने त्या सर्वांचे यथोचित स्वागत केले. उत्तम आदर सत्कार केला. त्याने अनिरुद्ध आणि उषेला अभय दिले. त्यानंतर अनेक दिव्य रत्ने दिली. उषेच्या मुखातून चित्रलेखेविषयी ऐकून श्रीकृष्णांना अतिशय आनंद झाला. त्यांनी तिचे खूप कौतुक केले. त्यामुळे तिला कृतकृत्य वाटले. शिवजींच्या आज्ञेनुसार शोणितपुरातील सर्व कार्य पूर्ण झाले होते. श्रीकृष्णांनी त्यांचे मनोमन स्मरण केले. त्यांना नमस्कार केला. त्यानंतर अनिरुद्ध, उषा आणि चित्रलेखा यांना घेऊन ते आपल्या परिवारासह द्वारकेकडे निघाले. मार्गामध्ये वरुणाने त्यांना अनेकदा प्रतिकार केला, पण त्याला जिंकून ते द्वारकेस पोहोचले.
तेथे गेल्यावर त्यांनी गरुडाला निरोप दिला. आपल्या मित्रांच्या गाठीभेटी घेतल्या आणि आनंदाने कालक्रमणा करू लागले. अनिरुद्धाला सुखरूप आलेला पाहून राजस्त्रियांचा जीव भांड्यात पडला. त्यांनी त्याचे व उषेचे अपार कौतुक केले. अध्याय 55वा समाप्त.